नमस्कार. आज वसई, नालासोपारा, विरार ह्या पट्ट्यातील ग्रामीण भागातील काही महावितरणाचे जे प्रश्न प्रलंबित होते त्याबद्दल माजी नगरसेवक मार्शल लोपीस आणि इतर नगरसेवक आणि इतर कार्यकर्ते ह्यांच्यासोबत आज महावितरणाच्या अधीक्षक अभियंत्याकडे काही विषय घेऊन आलेले आहे. ते आता ह्या कशासाठी आलेले आणि काय प्रश्न मांडले हे बोलण्यासाठी आपण माजी नगरसेवक मार्शल लोपीस यांच्याशी बोलूया. अं, तुम्ही आज कोणत्या कारणासाठी महावितरण कार्यालयात आलेले आहात?
आमचा एक महत्त्वाचा विषय होता ग्रामीण भागासाठी, म्हणजे जे आम्हाला नारंगी आणि इतर सबस्टेशनवरनं आमच्याकडे जो पॉवर येत होता त्यासाठी आम्ही भरपूर असे फॉलोअप करून माननीय लोकनेते आमदार हितेंद्र ठाकूर आम्ही नऊ जुलै रोजी माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ह्यांच्या समवेत एक सभा जॉईन घेतलेली होती. त्यावेळेला आपले अधीक्षक अभियंता देखील उप उपस्थित होते आणि त्यावेळेला सतपाळा येथे आपण जवळजवळ तीस गुंठ जागा ह्या सबस्टेशनसाठी मिळवून दिलेली होती, परंतु वेटलाईनचं कारण सांगून कलेक्टरने ते पत्र फेटाळून दिलं. त्या बाबतीत आम्ही माननीय लोकनेते आमदार हितेंद्र ठाकूर, युवा माजी युवा आमदार क्षितिज ठाकूर यांच्या समवेत सभा घेऊन त्यांनी कलेक्टरशी चर्चा करून सदर बाबतीत हे लेटर का फेटाळलं गेलं आणि ग्रामीण भागाला ह्या सबस्टेशनची अतिशय महत्त्वाची गरज आहे, त्यामुळे ते सबस्टेशन कोणत्याही परिस्थितीत चालू हवं यावर विचार विनिमय केले. त्या बाबतीत अधीक्षक अभियंता कलेक्टरकडे चौकशी करून आले आणि त्यांनी ती जागा परत देण्याचे मान्य केलेलं आहे. त्याबाबत आज एक महत्त्वाची सभा आम्ही आयुक्ताकडे अधीक्षकाकडे मांडलेली आहे.
आजच्या सभेमध्ये तुम्ही अजून काही समस्या मांडलेल्या आहेत, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
ग्रामीण भागात भरपूर समस्या आहेत. एकोणीसशे अडुसष्ट साली आपल्या ग्रामीण भागात आलेले एम एस सी बीचे जे कंडक्टर आहेत आजही तेच कंडक्टर आहेत, परंतु गेल्या एक दीड वर्षापासनं ज्या वेळेला आपले अधीक्षक अभियंता खंडारे साहेब या ठिकाणी आले त्यावेळेला आम्ही वारंवार त्यांच्याकडे फॉलोअप घेतला आणि त्यांच्या प्रयत्नाने आज बऱ्यापैकी ग्रामीण भागात जवळजवळ अठ्ठेचाळीस ते एकोणपन्नास किलोमीटर इतकं बंच कंडक्टर टाकून झालेलं आहे. त्यामुळे लोकांना चांगली असा हाय व्होल्टेजची पॉवर आज मिळत आहे. आणि इतर जे L T S T lines cover conductor आम्हाला बदलायचे आहेत, काय आमचे ट्रान्सफॉर्मर कमी क्षमतेचे आहे, इकडे शंभर केवीचे आहेत तिकडे आम्हाला दोनशे केवीचे हवं आहे, दोनशे आहे तिकडे आम्हाला तीनशे तीनशे केवीचं ट्रान्सफॉर्मर हवे आहेत. त्या व्यतिरिक्त जे काय आमचे एस टी कंडक्टर ओपन आहेत ते आम्हाला कसे कव्हर कंडक्टर करता येतील, S T L T pole जे सडलेले आहेत ते बदलून आम्हाला ह्या पुढे कोणत्याही परिस्थितीत लोकांना एक चांगलं infrastructure M S C B बाबतीत मिळावं या अनुषंगाने आज आमचं ग्रामीण भागाचं शिष्टमंडळ जे आमच्या कांता मॅडम आहेत, माजी नगरसेवक रंजना थालेकर मॅडम आहेत, आमचे स्वप्नील कवळे आहेत, गावचे आमचे माजी सरपंच आलमेडा साहेब आहेत आणि आमचं शिष्टमंडळ, तसेच आमचे भालेराव जे एम एस सी बीमध्ये गेल्या पन्नास वर्षापासून तज्ज्ञ आहेत, त्यांना त्या विभागामध्ये कोणत्या पद्धतीने पावर द्यावा एक एखाद्या इंजिनियरला विचारण्यापेक्षा त्या व्यक्तीला आम्ही विचारत असतो. आणि ह्या अनुषंगाने साहेबांनी आम्हाला चांगली साथ दिलेली आहे आणि लवकरात लवकर आम्हाला कोरिया गॅरेज तर ओलांडापर्यंत जे आमचे एस टी लाईन ही खारठाणातनं आलेली आहे ती अंडरग्राऊंड करून मिळणार आहे, तेही आश्वासन त्यांनी आम्हाला दिलेलं आहे. या अनुषंगाने आज आम्ही हे खास सभेसाठी येथे आलेलो आहोत आणि त्यासाठी आम्हाला आमच्या आमदार साहेबांनी तसे वॉर्निंग दिलेली होती की येत्या दोन दिवसात तुम्ही सभा घेऊन जी काय चर्चा होती ती आमच्यापर्यंत पोहोचवावी, जेणेकरून आम्हाला वरच्या लेवलला त्यांचा फॉलोअप घेता येईल.
आज आपल्यासोबत माजी नगरसेविका रंजना थालकर मॅडम देखील आहेत, त्या काय सांगतात ते देखील ऐकूया.
नमस्कार. आता आपल्या वॉर्ड क्रमांक चौथी म्हणजे ग्रामीण पट्टा जो आहे तिकडे बऱ्यापैकी बंच केबल टाकलेले आहे, म्हणजे राजोडी, वटार, नवापूर इकडे बंच केबलचं काम चांगल्या पद्धतीने चालू आहे. माननीय लोकनेते हितेंद्र ठाकूर यांच्या सहकार्याने आमची बऱ्यापैकी कामं चालू आहेत. तसंच आता खंडारे साहेब एम एस सी बीचे, त्यांची मी मनापासून धन्यवाद देऊ इच्छिते.
आपल्यासोबत कांताताई देखील आहेत, ते काय सांगतात ते ऐकूया. मॅडम नमस्कार.
आमच्या आमच्याकडे आमचा माझा वार्ड वार्ड क्रमांक चार आहे आणि त्या वार्ड क्रमांकमध्ये आमच्या इथे जो जयश्रीनगरचा पाडा आहे त्या तिथे आज मी दोन हजार सतरापासून पत्रव्यवहार करते, परंतु तिथूनचे दहा एक हजाराच्या वरती पब्लिक गेलेली आहे तिकडे राहते आणि ती लोक खरोखर म्हणजे त्यांना लाईटची व्यवस्था नाही आहे तिथे. अरे तरीही म्हणजे माननीय आमदार साहेब यांच्या सहकार्याने तिथे आपण सगळे लाईटचे पोल वगैरे सगळे काही लावून दिलेले आहेत, परंतु त्यांना पॉवर जी आहे ना ती भरपूर कमी जाते, त्याच्यामुळे लोकांच्या टी व्ही चालत नाही, काही नाही. आणि आता तर लोकांना त्यांनी मीटर देणं पण बंद केलेलं आहे इलेक्ट्रिसिटी बोर्डाने. म्हणजे असे लोक म्हणजे अंधारात राहतात असे लोक. त्याच्यासाठी आम्ही आज जो ह्या ट्रान्सफॉर्मरसाठी आज नवीनच आम्ही खंडारे साहेबांकडे आता अर्ज दिला आज, त्याप्रमाणे त्यांनी तो ते फॉलो घेणार आणि नाहीतर याच्यापुढे म्हणजे अशा समस्या वाढू शकतील, कारण का तर भरपूर म्हणजे तिथे आजची असं कंडिशन आहे की आता आम्ही जातो रात्री तर अंधारातच जावं लागतं थोडं. आणि आज तिथे माननीय आमदार साहेबांच्या हा अशी जी अशी जी झाड झाडी आहे तिथे त्या झाडांमध्ये पण म्हणजे इलेक्ट्रिसिटी बोर्ड काहीच काम करत नाही असं, आणि असे गंजलेले सगळे पोल आहेत तर तेही पोल आम्ही म्हणजे सांगितले की आम्हाला चेंजिंग करून द्या आणि ते त्याने आम्ही गावीच सर आहेत आमच्याकडे, आम्ही माझं त्यांच्याशी बोलणं पण झालेलं आहे आणि ते फॉलो घेतील. आणि असं चांगला प्रतिसाद तो आता खंडारे साहेबांनी दिला, आम्हाला आश्वासन दिलं की तुमचा ट्रान्सफॉर्मर आम्ही लावून देतो, त्याबद्दल मी फार फार त्यांची आभारी आहे.
आपल्यासोबत परिवहन समिती सदस्य कवळे साहेब देखील आहेत, ते काय सांगतात ते आपण ऐकूया.
आज खंडारे साहेबांनी आपल्याला चांगला वेळ देऊन म्हणजे एक तास आम्ही त्यांच्याशी चर्चा केली. आमदारांनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी सगळे जे कव्हर कंडक्टर, बंच कंडक्टर, खांब, ट्रान्सफॉर्मर सगळं सँक्शन करायचं काम खंडारे साहेबांनी सगळ्यांना फोन करून सगळ्यांना कळवलं आहे. तसंच आगाशीमध्ये जे आठ ट्रान्सफॉर्मर आहेत ते अर्नाळा फीडर आहेत. अर्नाळा फीडरवर नेहमी प्रॉब्लेम असतो, काय झालं का आगाशीतले आठ ट्रान्सफॉर्मर बंद होतात, तर त्यांनी ते चेंज करून आगाशीमध्ये याची हे दिली आहे. तसंच भंडारवाडा ते ज्योतीपर्यंत जे सगळ्या वायरी मेन लाईनच्या सगळ्या झाडामधून गेल्या आहेत, नेहमी तिकडे प्रॉब्लेम होतो, ते त्यांनी कव्हर कंडक्टर देण्याचं प्रॉमिस केलेलं आहे. तसंच उंबरठण, आगाशी, कवळीआळी ह्याच्या ठिकाणी जे मेन प्रॉब्लेम आहेत, नारळाची झावळी पडली तरी तिकडे अख्खा डीओ सगळा उडतो आणि अख्खी आगाशी बंद होते. तर त्यांनी ते आज सगळं मान्य करून आम्हाला चांगला प्रतिसाद दिला, त्यामुळे त्यांचे आभार. आणि हल्ली लाईट कमी जाते त्याच्यामुळे त्यांचे जास्त आभार मानतो.
तर आपण ऐकलं, इथे आलेलं शिष्टमंडळ आता फार आनंदी आहे, कारण खंडारे साहेबांनी त्यांच्या सर्व समस्या ऐकून घेतलेल्या आहेत आणि त्याप्रमाणे प्रत्येक ज्युनियर इंजिनियरला त्यास ऑर्डर देखील दिलेले आहेत. आता येणाऱ्या काही दिवसात वसई तालुक्यात लाईट जाण्याचं प्रमाण अजून कमी होईल असं मार्शल लोपीस आणि ह्यांच्यासोबत आलेल्या सर्व सदस्यांना वाटत आहे. बहुजन विकास आघाडी विरार नालासोपारा ह्या परिसरातील शिष्टमंडळ जेव्हा अधीक्षक अभियंता खंडारे साहेबाला भेटले आणि त्यांच्याशी सविस्तर चर्चा केल्यानंतर खंडारे साहेब आपल्याशी काय सांगत आहेत ते आपण ऐकूया. साहेब नमस्कार.
हॅलो, नमस्कार. मी संजय खंडारे, अधीक्षक अभियंता, वसई अ, पूर्ण सर्कल. अ, आज या ठिकाणी अ, काही हे शिष्टमंडळ एक आलेलं आहे. या शिष्टमंडळाच्या बऱ्याचशा मागण्या या ठिकाणी आहेत. अ, मागण्या ह्या रास्त आहेत. त्यामध्ये महत्त्वाची जे मागणी आहे ती आहे सतपाडा स्विचिंग स्टेशन. आपण सतपाडा स्विचिंग स्टेशन हे non M I D C अंतर्गत सँक्शन करून घेतलेलं आहे. त्याचं टेंडर पण झालं आहे आणि एजन्सी पण सध्या काम करत आहे. परंतु ह्या सतपाडा सबस्टेशनची जी जागा होती ती जागा वेटलँडमध्ये येत होती आणि वेटलँडमध्ये जर जागा मिळत असेल तर त्याला अ, मिळण्यासाठी बऱ्याचशा अडचणी होत्या. त्यानंतर मग मी स्वतः अ, कमिशनर साहेबांना जाऊन भेटलो, व्ही एम सी कमिशनर साहेबांना भेटलो आणि मागच्या आठवड्यामध्येच त्यांनी ती जागा आपल्याला क्लिअर केली आणि ती प्रपोजल त्यांनी जे आहे ते कलेक्टर साहेबांकडे आता सध्या पाठवलेलं आहे. कलेक्टर साहेबांना मी मागच्या दोन तीन दिवसा अगोदर अ, त्याबद्दल चर्चा केली आणि त्यांनी पण आता ते जे वेटलँडच्या व्यतिरिक्त ती जागा जी आहे ती जागा त्यांनी देऊ केलेली आहे. त्यामुळे ते काम एकदा जर त्यांनी आम्हाला ते पोझिशन त्याचं दिलं तर आम्ही ते लवकरात लवकर सुरू करू, कारण माझी एजन्सी तयार आहे. मार्चच्या आत ती जागा मिळणं आम्हाला क्रमप्राप्त आहे, किंवा नाहीतर ते फंड्स वापस जाण्याची आम्हाला भीती आहे. आणि म्हणून आम्ही तसं कलेक्टर साहेबांनी याच्याबद्दल अवगत केलं आणि त्यांनी पण त्याला आपल्याला मान्यता देण्याचं कबूल केलं. त्यामुळे मला इथं सांगताना आनंद होतो आहे की ते लवकरात लवकर आपण सबस्टेशन त्या ठिकाणी सुरू करू. यासोबतच बाकीच्या ठिका काही आहे त्यांचे इश्यू होते. महत्त्वाचं जे होते की आपण आर डी एस एस अंतर्गत एक स्कीम मंजूर केलेली होती आणि त्याचा जो कॉन्ट्रॅक्ट आहे तो पण कॉन्ट्रॅक्ट आपण दिलेला होता. यामध्ये बराचसा ए बी केबल आहे, काही पोल रिप्लेसमेंट आहे, काही अंडरग्राऊंड केबलिंगचं काम आहे, त्यानंतर पॉईंट वन टू पॉईंट टूचा कंडक्टर, असं वेगवेगळे स्कोप त्याच्यामध्ये घेतलेला होता. त्यामध्ये बऱ्यापैकी आपण ए बी केबलचं काम सुरू केलेलं आहे. कारण हा जो परिसर आहे हा आपण पाहतो कोकण कन किनारपट्टीचा भाग आहे. कोकण किनारपट्टीच्या भागामध्ये जवळजवळ दोनशे अकरा कोटीचा मन मंजुरी मिळणार यासाठी अपेक्षित आम्ही होतो, पण ते आम्हाला अजूनपर्यंत मिळालेले नाही आहे. आणि ते न मिळाल्यामुळे हा ही जी स्कीम आहे या स्कीममध्ये आपण ए बी केबलचं जे महत्त्व प्रमाणाचं काम आहे, जवळजवळ एकोणपन्नास किलोमीटरचं काम आम्ही ह्या परिसरामध्ये आतापर्यंत केलेलं आहे. त्यामध्ये आगाशी, अर्नाळा, गास ह्या जो परिसर आहे या भागामध्ये आम्ही घेतलेलं होतं. परंतु काही भाग याच्यातूनही अजून त्या स्कीममध्ये आपण वर्ग केलेला नव्हता, तर तो पण आम्ही वर्ग करायचं काम घेतलेलं आहे की जिथं आवश्यकता आता आहे, जे मागच्या स्कीममध्ये नव्हतं पण त्या स्कीमलाच एक्सटेन्शन देऊन जर काही करता आला तर त्यांनी काही आम्हाला प्रस्ताव दिलेत सगळे या गावकऱ्यांनी, तर त्यामध्ये पण आम्ही तो इन्क्लूड करायचा आता ठरवलेला आहे. यासोबतच बऱ्याच भागामध्ये जे कंडक्टर किंवा पोल्स आहेत हे सडलेले आहेत किंवा जीर्ण झालेले आहेत. या जीर्ण झालेल्या पोलला पण आपल्याला काही बदली करण्याचं काम पण आम्ही याच्यामध्ये घेणार आहोत. त्यामध्ये मफिंग करणं, बंच कंडक्टर टाकणं किंवा महत्त्वाचं म्हणजे कव्हर कंडक्टर टाकणं, जो आमच्या या स्कीममध्ये जरी तो इन्क्लूड नव्हता तरी मी हेड ऑफिसवरून स्पेशल त्यासाठी कंडक्टर बोलावला. हेड ऑफिसने मला नुकतंच तीस किलोमीटरचा एक कंडक्टर दिला आणि अर्नाळा आगाशी भागातला जो काही जो झाडांमधून गेलेला कंडक्टर होता तो कंडक्टर रिप्लेसमेंट करण्यासाठी आम्ही तिथं बंच कंडक्टर या स्कीममध्ये मंजुरी केलेला आहे. तर जे जे माझ्याकडे स्कीम असेल त्या स्कीममध्ये जास्तीत जास्त काम आपण कसं करता येईल ते करण्याचा प्रयत्न आम्ही या माध्यमातून करतोय.
आता कामाची अपेक्षा किती दिवसापासून चालू होईल असं वाटतंय?
म्हणजे काम तर माझं ऑलरेडी सुरू झालेलं आहे, म्हणजे याच्यामध्ये कारणाची अपेक्षा नाही, ऑलरेडी पन्नास एकोणपन्नास किलोमीटरचं काम झालेलं आहे, म्हणजे माझा प्रोग्रेस आहे, त्याला प्रोग्रेस आम्ही करतोय तिथे, पण त्याच्या व्यतिरिक्त जो काही स्कोप याच्यामध्ये इन्क्लूड नव्हता. जसं मी गास गावातला काही भागामधला जवळजवळ साडेतीन किलोमीटरचा बंच कंडक्टर आहे किंवा सनसिटी किंवा त्या परिसरामध्ये जे एरिया आहे तो त्यात इन्क्लुडेड नव्हता. काही ठिकाणी ट्रान्सफॉर्मरची त्यांची मागणी आहे, काही पोल खराब झालेले आहेत ते त्यांची मागणी आहे, तर त्या मागणीसाठी त्यांनी मला तसं निवेदन दिलं आणि ते पण आम्ही या याच्यामध्ये इन्क्लूड करून त्याला अप्रुव्हल देऊन आम्ही ते सँक्शन करून घेणार आहोत आणि ते पण काम आम्ही घे चालू केलेलं आहे. त्यामुळे आर डी एस एस अंतर्गत आमचे कामं मोठ्या प्रमाणावर सुरू आहेत. कंडक्टर रिप्लेसमेंट आपला मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. पॉईंट टूचा कंडक्टर आपण बऱ्यापैकी करतोय, त्यामुळे माझे इंटरप्शन्स कमी झालेले आहेत. मी ॲडिशनल काही फीडर्स पण टाकतोय ज्या ठिकाणी आपले ओव्हरलोड झालेले फीडर्स आहे, कारण मला महत्त्वाचा इश्यू आहे तो ई एच व्ही सबस्टेशनचा आहे. ई एच व्ही सबस्टेशन मंजूर आहेत पण अजूनपर्यंत काम सुरू झालेलं नाही आहे. पण मग आहेत त्या सबस्टेशनमधूनच मला स्ट्रेंथनिंग कसे फीडर्स करता येतील यासाठी आम्ही प्रयत्न करतोय आणि मला अपेक्षा आहे की त्यामुळे इंटरप्शनवर बऱ्यापैकी आपण कंट्रोल करू शकू.
दरवर्षी पावसामध्ये वायर तुटणे आणि झाडं पडणे ह्यामुळे ज्या वायरी ज्या ठिकाणी वायरी तुटतात त्या ठिकाणी भूमिगतचा काही प्रयत्न चालू आहे की नाही?
अ, आपल्याला माहितीच असेल की कोकण किनारपट्टी अ, हा भाग येतो आणि यामध्ये आपण एन सी आर एम पीमध्ये दोनशे अकरा कोटीचा एक डी पी आर पाठवलेला होता मंजुरीसाठी, म्हणून तो मंत्रालय पातळीवरच आहे. त्याला मागे अ, मंजुरी देतो म्हणून म्हटलं होतं, पण त्याच्या अजूनपर्यंत मंजुरी हवे येणे बाकी आहे. ती आली तर मग अ, पुन्हा आपल्याला हे सगळं सगळं अंडरग्राऊंड नेटवर्क करता येईल. पण जोपर्यंत ते येत नाही तोपर्यंत मेंटेन करायची जबाबदारी आमची आहे आणि मग त्यासाठी काय माध्यम मला वापरता येतील ते सगळं आम्ही वापरण्याचा प्रयत्न करतोय. आणि त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं मला कव्हर्ड कंडक्टर आहे, जो मला हेड ऑफिस स्पेशल त्यासाठी कव्हर्ड कंडक्टर आपल्या भागासाठी देतो आहे, तर तो पण आम्ही लावण्याचा प्रयत्न करतोय. ए बी केबल आहे तो आम्ही टाकतोय. अ, पुन्हा मला तिथं काही ठिकाणी अंडरग्राऊंड केबलिंग टाकणं आवश्यक आहे का, त्यासाठी पर्याय नाही आहे. तो जर आणखीन जर आम्हाला मिळाला तर त्याच्याने आणखीन आपलं भूमिगत नेटवर्क चांगलं स्ट्रॉंग होऊ शकेल.
तर आपण ऐकलं, साहेबांचं म्हणणं आहे की वसई ग्रामीण भागातील ज्या काही विजेच्या समस्या होत्या त्यासाठी आम्ही अलग अलग बंच कंडक्टर मागवलेले आहेत, स्पेशल बंच कंडक्टर देखील मागवले आणि गावातील लोकांना जास्तीत जास्त योग्यरित्या कशी काही वीज पुरवठा करता येईल यावरती आम्ही भर देत आहोत. आणि गावातले सर्व सामाजिक मंडळ आणि कार्य करणारे नगरसेवक हे सर्वांच्या मदतीने आम्ही ज्या ज्या ठिकाणी जी जी गरज आहे ती पूर्ण करण्याची प्रयत्न करत आहोत. वसई लाईव्ह न्यूजसाठी दिलीप डाबरेसह धनंजय ठाकूर, नमस्कार.